शिवसेना शाखा जयभवानी नगर वाघळे इस्टेट यांच्या वतीने माजी नगरसेवक वाघळे प्रमुख एकनाथ भोईर माजी नगरसेविका एकता एकनाथ भुईर युवासेना लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या पुढाकाराने धर्मवीर आनंदिगे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर व प्रभागातील खेळाडूंना क्रिकेट साहित्याचे वाटप करण्यात आले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व खासदार नरेश मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय धर्मवीर आनंदीगे यांच्या प्रेरणेने दरवर्षी कोणताही खंड न पडता गेले चाळीस वर्षे या रक्तदान व मुलांना क्रिकेट साहित्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन विभागप्रमुख एकनाथ भोईर व नगरसेविका एकता भोईर यज्ञेश भोई यांच्या वतीने केलं जात आहे धर्मवीर आनंदीघे यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला होता तर रक्तदान शिबिराचं उद्घाटन शिवसेना प्रमुख रमेश वैती यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी नगरसेवक जयेश वैती इत्यादींसह शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान रेंचा केलं यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दोनशे पन्नास क्रिकेट संघांना साहित्यांचं वाटप करण्यात आलं तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपविभाग प्रमुख बालाजी कांबळे कृष्णप्रकाश तिवारी राजेंद्र देसाई जनार्दन डांगे हनुमंत पवार रामकृपाल त्रिपाठी शहाजी मोहिते शिवाजी काजगुंडे दत्ता हजारे लालाजी यादव कृष्णकुमार सोडारी दीपक तुषांबर अशोक चव्हाण संतोष जाधव संदीप म्हाडसे कुलदीप तिवारी दत्ताराम कुलकर्णी लक्ष्मण तनपुरे विजय शिंदे रमेश डांगरे प्रमुख संजय जाधव पंढरीनाथ साळुंखे अशोक लादे शिवाजी लाड ज्ञानदेव गुरव संभाजी कुऱ्हाडे दीपक निकम सुरेश मोरे पांडुरंग कदम भारत अवताडे गणेश करात मनोज साळवी विलास राऊत राजेश वाणे दीपक चव्हाण अंकुश तामकडे संतोष मस्के सुभाष थोरात नारायण एगडे शंकर शेळके रमेश गावडे सचिन कापडी इत्यादींसह गटप्रमुख युवा सैनिक महिला आघाडी व समस्त शिवसैनिक यांनी परिश्रम घेतले गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब यांना अभिप्रित असलेले कार्यक्रम करून रक्तदान शिबिर साहित्य वाटप हा दिगेसाहेबांच्या अगदी जिवाळ्याचे विषय होता आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसा एकोणचाळीसव्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखा जय नगर यांच्या माध्यमातून आम्ही हे उपक्रम सुरू केलेले आहे या उपक्रमांसाठी वेळोवेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेला आहे त्याचबरोबर आमचे माजी विभाग प्रमुख देवीदास साहेब हे सुद्धा वेळोवेळी या कार्यक्रमाला त्या मार्गदर्शन केलेलं आहे आणि धर्मवीर दिघे साहेबांना हे अभिप्रेत असलेले उपक्रम आज एकोणचाळीसव्या वाढदिवसाला सुरू केलेले आज कमीत कमी चाळीस वर्ष झाली आहेत तरी हे उपक्रम आपले सुरू सातत्याने सुरू आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो जयभवानी शिवसेना शाखा जयभवन नगर यांनी हा सुरू केलेला उपक्रम आहे गेले चाळीस वर्ष खंड न पडता हा उपक्रम चालू आहे